अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसतसे वसतसे. स्वामी सूत म्हणे अमर कोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते स्वामी सत्ते. श्री स्वामीराज माऊली.
मूळचे सासवडचं हे ऋग्वेदी ब्राह्मण घराणं, त्यांचं खरं आडनाव दाणी. काहीतरी निमित्त झालं आणि ते छत्रपतींच्या दरबारी कामाला लागले. घोडे वगैरे सांभाळणं असं त्यांचं साधं काम असायचं, पण ते शूर होते. त्यांची शूरता पाहून छत्रपतींनी त्यांना आपल्या सैन्यात दाखल करून घेतलं आणि पाहता पाहता ते सरदार झाले. हे सरदार दाणी यांनी एका मोहिमेमध्ये विंचूर या गावावरती कब्जा केला आणि ते विंचूर त्यांना इतकं आवडलं का तिथे त्यांनी स्वतःचा एक मोठा वाडा बांधला. या वाड्यात ते कायम राहू लागले आणि तिथपासून त्यांचं नाव विंचूरकर झालं. त्यांचं छत्रपतीच्या दरबारी खूप वजन होतं. या सरदार विंचूरकरांच्या घराण्यामध्ये माधवरावांचा जन्म झाला, ज्यांना पुढे स्वामी समर्थ महाराजांचा सहवास घडला आणि पाहता पाहता त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुम्हा सर्वांना मनसोक्त श्री स्वामी समर्थ म्हणतोय. आजचा आपला विषय आहे सरदार माधवराव उर्फ दादा विंचूरकर. पण या सरदार दादासाहेब विंचूरकरांच्या बद्दल सांगण्याच्या अगोदर आपण जरा त्यांच्या घराण्याकडे जाऊया. हे घराणं नेमकं कुठचं? भक्त मंडळी, हे सासवडचं, सासवडचे दाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. यांचे मूळ पुरुष विठ्ठल शिवराव दाणी हे भिक्षुकी करत. यांनी फार तरुण वयामध्ये आपलं घर सोडलं आणि मर्डे या गावी येऊन त्यांनी तेथील अमृत स्वामींच्या आश्रमामध्ये आश्रय घेतला. ते अमृत स्वामी महाराजांची सेवा करत, तिथे त्यांची पूजा अर्चा करत, तिथे त्यांचं मन रमलं. आणि अमृत स्वामींचेच एक शिष्य श्री पावन बाबा, या पावन बाबांनी त्यांचा अगदी मुलासारखा सांभाळ केला. छत्रपती शाहू महाराजांच्या दरबारातले बक्षी हे त्या गावचे, मर्डे गावचे.
आणि हे एक दिवशी त्या गावामध्ये आलेले असताना पावन बाबांची आणि त्यांची भेट घडली आणि या भेटीत पावन बाबांनी त्यांच्याकडे विठ्ठलरावाची शिफारस केली. आज आश्रमात राहतायत, सर्व काय करतायत, पण तरुण आहेत, त्यामुळे पुढचं सबंध आयुष्य त्यांच्या पुढे पडलेलं आहे. तर तुम्ही छत्रपतीच्या दरबारामध्ये त्यांना जर काही काम दिलं तर या पोराचं आयुष्य घडेल. पावन बाबांना हे बक्षी खूप मानायचे, त्यांच्यावरती त्यांची खूप श्रद्धा होती. आणि त्यामुळे पावन बाबांचा शब्द आणि त्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि विठ्ठलरावांना त्यांनी छत्रपतींच्याकडे कामाला लावलं. काम काय होतं तर पागांमध्ये घोडे सांभाळणं, घोड्यांना आंघोळ घालणं, तो पाण्याचा जो हौद होता तिथपर्यंत घोड्यांना घेऊन जाणं, घोड्यांना पाणी पाजणं, थोडक्यात काय तर घोड्यांची देखरेख करणं. हे बक्षी छत्रपती शाहू महाराजांच्या फार जवळचे होते. ज्या ज्या वेळेला शाहू महाराज शिकारीला जायचे तेव्हा त्यांच्याबरोबर बक्षी सुद्धा असायचे आणि काही मदतनीस असायचे. एक दिवशी त्या मदतनीस मध्ये त्या बक्षीनी विठ्ठलरावांना घेतलं. ते शिकारीला गेले, खोल रानामध्ये गेले आणि त्या रानामध्ये एका रानडुकराची शिकार करायला गेलेले असताना त्या रानडुक्कर इतकं पिसाळलं की छत्रपतींच्या अंगावरती आलं ते. आणि त्या वेळेला त्या विठ्ठलरावांनी जे काय झुंज दिलेली आहे त्या रानडुकराशी, आणि त्या रानडुकराला अगदी शांत केलं आणि छत्रपतींचा जीव वाचवला. हे पाहता छत्रपतींना खरोखर खूप बरं वाटलं. हा कोण पोरगा आहे म्हणून त्यांनी बक्षींना विचारलं. बक्षींनी सर्व काय सांगितलेलं असताना त्यांनी त्यांना सांगितलं की ह्याचं काम घोड्याच्या पागेमध्ये नाहीये, याला आपल्या सैन्यात दाखल करा. छत्रपतींच्या सांगण्यानुसार या तरुण विठ्ठलरावांना छत्रपतींच्या सैन्यामध्ये दाखल करण्यात आलं. तिथे सुद्धा त्यांनी भरपूर पराक्रम केले. एकदा ते असेच एका मोहीमवर गेलेले असताना एक सतराशे चव्वेचाळीस ची गोष्ट आहे, ते विंचूर या गावी गेले आणि तिथल्या दरेकरांना त्यांनी अति शांत करून तो सबंध परिसरावरती त्यांनी कब्जा केला. हा विंचूर परिसर जो आहे हा विठ्ठलरावांना खूप आवडलेला, म्हणून तिथेच त्यांनी कायम राहण्याचा बेत केला. तिथे त्यांनी भला मोठा आपला स्वतःचा वाडा बांधला आणि पाहता पाहता असं तिथे मुक्काम केल्यामुळे या दाणींचे विंचूरकर झाले. आता त्यांना सरदार विंचूरकर हे नाव पडलेलं. पूर्वीचा काळच तसा होता. बघायला गेलं तर आडनाव हे कोणाला नव्हतंच, आपलं नाव आणि वडिलांचं नाव. आणि आडनाव म्हटलं तर कुठच्या गावचे, तर विंचूर गावचे, म्हणून ते विंचूरकर झाले. आता मात्र ते सरदार झाले होते, सरदार विठ्ठलराव विंचूरकर. याच घराण्यामध्ये याच घराण्यामध्ये रघुनाथरावांचा जन्म झाला.
या रघुनाथ रावांना दोन मुलं, थोरला कृष्णराव तर धाकटा माधवराव. हे माधवराव म्हणजे स्वामी समर्थ सानिध्य ज्यांना लाभलं, स्वामींचा सहवास त्यांना लाभला आणि त्यांचं आयुष्याचं सोनं झालं. आपण स्वामी समर्थ महाराजांची जी काही चरित्र वाचतो, बखर वाचतो, मुळेकर संकलित स्वामी चरित्र वाचतो, त्याच्यामध्ये निश्चितच आपल्या वाचनामध्ये हे नाव आलं असेल, सरदार माधवराव विंचूरकर किंवा दादासाहेब विंचूरकर.
श्री स्वामीराज माऊली.
मग तर काही दिवसांपूर्वी आपण एक भुजंगांवरती एक एपिसोड केलेला आणि त्यावेळेला ह्या सरदार विंचूरकरांचा एक उल्लेख आला होता. स्वामी महाराज अक्कलकोटात आले, तो काळ बंडाचा होता, अठराशे सत्तावन्नचा बंड. आणि महाराजाचे अचानक कुठून आले, काय आले? अक्कलकोटमध्ये कितीतरी लोकांना ब्रिटिशांनी पकडलेलं, ते क्रांतिकारक होते आणि महाराज अक्कलकोटात त्याच वेळेला आले. बरं, आले ते आले, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी असं काही घडलं की अक्कलकोटचा राजा त्यांना शरण गेला. त्यामुळे ह्या प्रांतामध्ये अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांचं मोठंच वजन होतं. त्यांना भजणारे, त्यांना शरण गेलेले कितीतरी लोक होते आणि ते काही दिवसातच घडलेलं. त्यामुळे इंग्रजांना अगदी थेट त्यांच्यावरती आरोप टाकता आला नाही, का विचारता सुद्धा आला नाही की तुम्ही कोण, कुठून आलात, मूळचे कोण वगैरे तुम्ही. आणि त्याच काळामध्ये अक्कलकोटचे राजा मालोजी राजांना सुद्धा अटक झालेली. मग राज्य सांभाळायसाठी कोणतरी पाहिजे, आजच्या शब्दात बोलायला गेलं तर ऍडमिनिस्ट्रेटर. म्हणून सरदार माधवराव विंचूरकरांना अक्कलकोटच्या राज्याचे ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून नेमण्यात आलं. म्हणजे राजाच्या गैरहजेरीमध्ये राज्यकारभार सांभाळणं. मालोजी राजांचे पुत्र फार लहान होते, तरी त्यांच्यावरती राज्याभिषेक करणं बाकीच होतं. आणि अशा वेळेला राज्य सांभाळण्यासाठी अक्कलकोट राज्याचे ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून माधवराव म्हणजे दादासाहेब विंचूरकरांना तिथे नेमण्यात आलं. दादासाहेब विंचूरकर हे आधीपासून स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त आणि त्यात असं काय घडलं की त्यांना बरेच काहीतरी करावं लागलं. भक्त म्हणजे महाराज नेमके कोण, या बंडाच्या काळामध्ये महाराज तिथे कसे काय आलेले आहेत आणि अचानक आले, ते कुठून आले, काय आले, न जाणो महाराज सुद्धा त्या बंडात सामील असतील तर, हे प्रश्नचिन्ह इंग्रजांच्या समोर त्यांना सत्वत होतं. पण अक्कलकोटमध्ये महाराजांचं भलतंच वजन होतं, त्यामुळे त्यांना सरळ प्रश्न विचारणं किंवा त्यांच्यावर कुठली कारवाई करणं तेवढं शक्य नव्हतं. पण महाराजांचं ते तेजपुंज स्वरूप त्यांच्या समोर उभे राहिल्यावरती कोणीही गर्भगळीत व्हायचं, तर त्यांच्यावर कारवाई काय कपाळ करणार. मग अशा वेळेला एका इंग्रज अधिकाऱ्याने एक शक्कल लढवली. त्यांनी त्या राज्याचे विंचूरकर जे होते, ऍडमिनिस्ट्रेटर जे होते, त्यांना सांगितलं आपला कोणतरी एखादा गुप्तहेर स्वामी महाराजांच्या सानिध्यात ठेवा. महाराजांकडे कोण येतंय कोण जातंय हे त्याच्यातून लक्ष तो ठेवेल आणि त्याचं सगळं इथंभूत वृत्तांत तो आपल्याला सांगत राहील.
भक्त मंडळी बघा, आता काही दिवसांपूर्वी ज्या भुजंगांचा मी एपिसोड केला होता तेव्हा सुद्धा हा विषय आला होता, हे मला सांगणं भाग पडलेलं. आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा मला सांगणं भाग पडतंय. त्याचा अर्थ ही गोष्ट मी पुन्हा रिपीट करतोय असं कृपया समजू नका, कारण काही दिवसांपूर्वी असे काही कॉमेंट्स आलेले आहेत की एखाद्या एपिसोडमध्ये मी जे काही सांगितलं ते दुसऱ्यांदा मला पुन्हा त्या एखाद्या वेगळ्या विषयाच्या एपिसोडमध्ये ते सांगावं लागेल. काय ज्या ज्या घटना अक्कलकोटमध्ये घडलेल्या आहेत त्याला एकच पात्र तिथे होतं अशातला भाग नाहीये. त्याचं काहीतरी जी काही इंटरॅक्शन दुसऱ्याबरोबर घडलेली असल्यामुळे त्या दोन्ही पात्रांचे वेगवेगळे एपिसोड जर झाले तर त्या दोन्ही पात्रांच्या एपिसोडमध्ये सांगणं भाग पडतं. त्यामुळे हे जे काही मी सांगतोय हे रिपीट समजू नका. असो, सांगायचं एवढंच आहे की सरदार विंचूरकरांना इंग्रजांच्या आदेशानुसार स्वामी महाराजांकडे एक गुप्तहेर नेमावा लागला, त्याचं नाव भुजंगा होतं. पण विंचूरकरांचा मात्र त्याबद्दल मन खात असायचं की महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे, प्रत्यक्ष परब्रह्म आहे, प्रत्यक्ष परमेश्वर आहे, आणि त्यांच्याकडे कारस्थानं कशाला, त्यांच्याकडे एखादा गुप्तहेर नेमायचा, तो आपल्याला सांगणार आणि ते आपण इंग्रजांपर्यंत पोचवायचं. स्वामी महाराजांकडे कितीतरी लोक येत होती, त्याच्या काही क्रांतिकारक सुद्धा होते. ह्या बंडाची जी काही झळ लागलेली आहेत का काही राजे रजवाडे होते ते सुद्धा स्वामी महाराजांकडे येत होते. आपण आता काही दिवसांनी स्वामी महाराजांकडे आलेले राजे रजवाड्यांवरती आपण काही एपिसोड करणार आहोत, तो विषयच वेगळा असणार आहे. एवढे राजे रजवाडे सरदार स्वामी महाराजांकडे आले ते कसे काय आले, काय म्हणून आले, काय मागायला आले आणि एकाच कालखंडात कसे काय आले, त्याबद्दल आपण एक वेगळं प्लेलिस्ट करणार आहोत आणि ते सर्व व्हिडिओ आता लवकरच सुरू होणार आहेत. तर भक्तमंडळी, विंचूरकरांनी भुजंगाला स्वामी महाराजांचा अंगरक्षक म्हणून नेमलं, त्यांच्या हातात चौरी दिली आणि सांगितलं तुझं एकच काम, महाराजांच्या पाठीत चौरी वाढत राहायचं, तू कुठेही जायचं नाही. आपल्या मनाविरुद्ध काम केलेलं विंचूरकरांनी. स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या आराध्य दैवताकडे ही अशी कारस्थानं करणं त्यांना मान्य नव्हतं. पण इंग्रजांचा हुकूम तो हुकूम असायचा, त्यांच्या मनाविरुद्ध काय केलं तर आपलं काय होईल त्याचा काही नेम नसायचा, त्यामुळे त्यांना ते करावं लागलं. भक्त मंडळी, कधी विंचूरकरांनी भुजंगाला काहीच विचारलं नाही आणि भुजंगा तिथे गेल्या गेल्या स्वामी महाराजांना एवढा शरण गेला की तो तिथे गुप्त हेर आहे याच याचंच त्याला स्मरण राहिलं नाही. तो महाराजांचाच होऊन गेला, महाराजांचा भक्त होऊन गेला. विंचूरकर तर भक्त होतेच होते, त्यामुळे तिथला वृत्तांत कधी विंचूरकरांच्या पर्यंत पोचला नाही का विंचूरकरांनी कधी त्या भुजंगाला विचारलं नाही काय घडलंय ते. श्री स्वामी महाराज विंचूरकरांच्या घरी नेहमी जात. विंचूरकरांच्या घरी स्वामी महाराज ज्या ज्या वेळेला जात त्या त्या वेळेला दादासाहेबांना मोठा आनंद होत असे.
दादासाहेब स्वामी महाराजांना आंघोळ घालत, त्यांना अभिषेक करत, त्यांची मनसोक्त सेवा करत, पूजा करत आणि त्याच्यानंतर स्वहस्ते महाराजांना भरवत. महाराजांचे सुद्धा लाडके होते खूप विंचूरकर बरं का. ज्या ज्या वेळेला दादासाहेबांकडे महाराज जायचे त्या त्याला महाराजांना सुद्धा तेवढाच आनंद व्हायचा. या विंचूरकर घराणं तसं बघायला गेलं तर अत्यंत भाविक. त्यांच्याकडे ती नेहमी भजन कीर्तन वगैरे काय ना काय चालतच असायचं आणि त्या त्या भजनाला त्या त्या कीर्तनाला दादासाहेब मुद्दामून जाऊन स्वामींना सांगायचे, आमंत्रण द्यायचे की तुम्ही या. आणि बहुतांश वेळा स्वामी महाराज आपल्या लाडक्या भक्तांनी आपल्याला बोलवलं म्हणून म्हणा, त्या प्रेमापोटी म्हणा, महाराज त्यांच्याकडे जायचे. त्यांच्याकडे घडत असलेल्या त्या कीर्तनाला अगदी मन लावून डुलत बसायचे. त्याच्यानंतर जो काय महानैवेद्य व्हायचा तो स्वामी महाराजांना आधी अर्पण केला जायचा. त्यानंतर पंक्तीच्या पंक्ती उठायच्या आणि हा नेहमीचाच कार्यक्रम असायचा. स्वामी महाराज विंचूरकरांकडे ज्या ज्या वेळेला असायचे त्यावेळेला विंचूरकरांच्या घरामध्ये अक्षरशः जत्रा जावायची, जत्रा, भरपूर लोक, त्याचा काही अंदाज नाही. महाराजांच्या दर्शनाला यायचे, कीर्तन ऐकायला यायचे, ते भजन करायला यायचे. कारण महाराजांच्या सानिध्यात ते भजन होत असायचं, महाराजांच्या सानिध्यात ते कीर्तन ऐकण्याचं असायचं. हा लाभ घेणं म्हणजे अक्षरशः एक पर्वणीच असायची. तर दादासाहेब विंचूरकरांच्या बद्दल एक गोष्ट आहे. एक दिवशी त्यांच्या मांडीवरती एक पांढरा डाग येतो, पांढरा डाग. त्या काळातले वैद्य डॉक्टर जे कोण असतात त्यांना त्यांना ते जाऊन विचारतात, तर ते सांगतात अत्यंत गंभीर आहे, त्याला श्वेतकुष्ठ म्हणतात आणि न जाणा हा संबंध शरीरावरती पसरण्याची सुद्धा शक्यता आहे. आपण औषधोपचार करूया. डॉक्टर औषधोपचार करतात, वैद्य सुद्धा त्यांच्या परीने जे काय करायचं ते करतात, तरी पण तो डाग काय जात नसायचा, उलट तो वाढत होता. तो डाग वाढत होता, त्यांना अगदी कळेनासं झालं. असं करता करता आपल्या सबंध शरीरावरती जर आलं हे पांढरे पांढरे डाग चेहऱ्यापर्यंत येऊ शकतं ते, मग काय करावं? ते खूप मोठ्या चिंतेत पडले. वेगवेगळ्या डॉक्टर्सकडे, वेगवेगळ्या हकीमांकडे, वेगवेगळ्या वैद्यांकडे औषधोपचार करून सुद्धा हा डाग काय कमी होत नव्हता. अखेर एक दिवशी त्यांनी असा विचार केला, आपण महाराजांना जाऊन सांगावं. त्यांनी महाराजांची मर्जी बघितली. एके दिवशी महाराज खूप खुश होते. असंख्य भक्त मंडळी त्यांच्याकडे आली होती, विंचूरकर सुद्धा आले होते. त्यांनी मनात असा विचार केला की हीच योग्य ती वेळ आहे, महाराज आज खूप आनंदामध्ये आहेत. ते महाराजांकडे गेले, महाराजांना नमस्कार केला आणि महाराजांना विचारलं, महाराजांना सांगितलं, महाराज माझ्या मांडीवरती एक श्वेतकुष्ठ आलेला आहे, पांढरा डाग आलेला आहे आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. डॉक्टरांचं आणि वैद्यांचं असं म्हणणं आहे की हा डाग एवढा पसरू शकतो की तो चेहऱ्यापर्यंत पोचू शकतो.
आणि मी ह्या चिंतेमध्ये मी कोणाला सांगितलेलं नाहीये, कारण लोक मला लांब करतील, माझी नोकरी सुद्धा त्याच्यात जाऊ शकते, त्यामुळे कोणाला धड सांगताही येत नाहीये. औषधोपचार सुद्धा मी गुपचूप जाऊन करतोय, पण काहीच गुण येत नाहीये. म्हणून तुम्हाला विचारतोय की याचं काय करावं. थोडा वेळ माधवरावांकडे स्वामी महाराजांनी बघितलं आणि महाराजांचं लक्ष त्याच्या हातातल्या एका हिऱ्याच्या भल्या मोठ्या हिऱ्याच्या अंगठीकडे गेलं. महाराज म्हणाले, ह्या बोटात ही अंगठी कशाला घातलंयस? याचं उत्तर तसं बघायला गेलं तर विंचूरकरांकडे काहीच नव्हतं, सरदार होते ते, त्यामुळे त्यांच्या अंगावरती गळ्यात माळा सोन्याच्या वगैरे आणि हातात अंगठ्या वगैरे स्वाभाविक आहे ते असायचं. वेगवेगळ्या रत्नांच्या अंगठ्या होत्या त्यांच्या हातामध्ये. त्यातली जी पांढरी अंगठी जी होती, हिऱ्याची अंगठी, ती महाराजांनी सांगितलं ती बाबा काढतो आणि फेकून दे. आता एवढी मोठी भली इतकी मौल्यवान हिऱ्याची अंगठी महाराज सांगतात फेकून दे, पण ती फेकायची कशी? एवढी मौल्यवान अंगठी आहे ती. आता त्याचं नेमकं करायचं काय? स्वामी महाराजांनी सांगितल्यानुसार दादासाहेबांनी आपल्या हातातून ती अंगठी काढली तर खरं, पण त्याचा फेकायला काय जीव होईना. शेवटी ती त्यांनी स्वामी महाराजांच्या चरणावरती अर्पण केली आणि महाराजांना नमस्कार केला. फक्त म्हणजे बाजूला चोळप्पा बसलेले. महाराजांनी काय केलं असावं? चोळप्पांना सांगितलं, रे घे ती अंगठी घे काढून आणि ती तुझ्याकडे ठेव. एवढी मौल्यवान अंगठी, त्याचं मूल्य किती असेल याचा अंदाज आपण लावू शकतो बरं का. कारण अशी नोंद आहे की ती अंगठी राजदरबारी विकूनच चोळप्पानी त्याच्या त्या नरसिंहभान देवस्थानाचा सबंध सभामंडप बांधला. नरसिंहभान देवस्थान म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा समाधी मठ जे आपण आज म्हणतो. आज आपण गेल्यामध्ये त्या भल्या मोठ्या सभामंडपामध्ये बसतो, त्यावेळेला जो सभामंडप नव्हता त्यावेळेला समाधी पुरतच तेवढं जे बांधकाम होतं आणि ते नरसिंहभान देवस्थान होतं. महाराजांनी स्वतः ती सगळी आतमध्ये दैवत स्थापन केलेली. तिथे नंतर मग महाराजांच्या हयातीत चोळप्पांनी ते खड्डा खणला आणि चोळप्पांच्या इच्छेनुसार स्वामी महाराजांची समाधी तिथे घडली, म्हणून आज आपण त्याला समाधी मठ म्हणतो. पण ही घटना ज्या वेळेला घडली, ज्यावेळेला विंचूरकर स्वामी महाराजांकडे आले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मांडीवरचा कुष्ठरोग बरा होत नाहीये, वाढत चाललेला आहे, आणि ज्याला स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं ती अंगठी काढून फेकून दे, त्याला तो सभामंडप नव्हता. कारण ती अंगठी नंतर मग स्वामी महाराजांनी चोळप्पांना दिली आणि चोळप्पांनी ती अंगठी राजदरबारात विकली आणि तो सभामंडप बांधण्यात आला. भक्त म्हणजे एवढी मौल्यवान अंगठी होती ती.
विंचूरकर स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. महाराजांवरती त्यांची श्रद्धा होती, म्हणून महाराजांनी सांगताच त्यांनी ती अंगठी काढली आणि फेकण्याच्या ऐवजी महाराजांच्या चरणी अर्पण केली. याचा परिणाम असा झाला की पाहता पाहता त्यांच्या मांडीवरचा तो कुष्ठरोग अगदी पूर्णतः नाहीसा झाला. अनेक मोठमोठ्या डॉक्टरांकडे, मोठमोठ्या वैद्यांकडे जाऊन त्यांना गुण आलेला नव्हता. तो गुण त्यांना अगदी महाराजांकडे जाऊन शरण येताच आला त्यांना गुण. त्यांना जी भीती होती तो डाग सर्वत्र पसरेल, तर तो रोगच नाहीसा झाला. त्यांच्या मांडीवरचा तो जो पांढरा डाग होता तोच नाहीसा झाला. त्यांचा जीव भांड्यात पडला थोडक्यात काय तर. कारण पूर्वीचा काळ होता हो. कोणाला समजलं असतं यांना कुष्ठरोग झालाय वगैरे तर यांना वाईट टाकलं असतं, त्यांना राजवाड्यात काम सुद्धा करून दिलं नसतं आणि मग नाईलाजास्तव त्यांना तिथून सोडून जावं लागलं असतं. आणि ही बातमी जसजशी पसरली असती तस तसं त्यांना कोणीच जवळ केलं नसतं. म्हणजे थोडक्यात काय तर ते आयुष्यातून उठले असते. महाराजांकडे गेले, महाराजांचं त्यांनी ऐकलं आणि ते ह्या सगळ्या संकटातून ते मुक्त झाले, ते पूर्णतः बरे झाले. आणि ते पूर्णतः बरे झाले एवढंच नाही तर ते पूर्णतः महाराजांचेच झाले. महाराज म्हणजे त्यांचा श्वास, महाराज म्हणजेच त्यांचा ध्यास. महाराजांखेरीज त्यांना कुठचा दुसरा देव काय माहितीच नव्हता. या माधवराव विंचूरकरांचे वडील रघुनाथराव हे एकदा कर्नाटक प्रांतामध्ये तीर्थयात्रेला गेलेले असताना त्यांचं अक्कलकोटात येणं झालेलं बरं का. एकदा नाही तर दोनदा झालेलं. त्यावेळेला अक्कलकोटात महाराज आले होते आणि अशी नोंद आहे का महाराज त्यांच्या तंबूत जाऊन राहिले होते. फक्त म्हणजे पूर्वीच्या काळी जे कोण राजे रजवाडे किंवा सरदार वगैरे जे जिथे जिथे जायचे तिथे तिथे मोठा आशियाना उभा करायचे. आज आपण सिरियल बिरियल मध्ये बघितलेलं आहे की हे राजे रजवाडे कुठे जर परप्रांतामध्ये जातात तेव्हा ते मोठे अगदी अलिशान तंबू तिथे उभे करतात, ज्यांना आशियाना म्हटलं जातं, आणि तिथे ते राहत असतात. तसंच हे रघुनाथराव सुद्धा अक्कलकोटामध्ये जाऊन त्यांनी मोठा आशियाना उभा केलेला. त्यांच्यामुळे त्यांचा काही सैन्य होतं, त्यांचे भालदार चोपदार, त्यांचा सबंध नोकर वर्ग होता आणि त्यांना सर्वांना राहण्यासाठी मोठे मोठे आशियाना तिथे उभे केले होते. स्वामी महाराजांना जेव्हा समजलं विंचूरकर आपल्याकडे आलेले आहेत, रघुनाथराव विंचूरकर आलेले आहेत, तर स्वामी महाराज स्वतः त्यांच्याकडे गेलेले आहेत आणि त्यांच्या त्या आशियानामध्ये, त्यांच्या त्या तंबूमध्ये काही दिवस मुक्काम केलेले आहे. असं दोनदा घडलेलं आहे. त्यांचे चिरंजीव माधवराव हे तर स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होतेच, महाराजांचं सुद्धा त्यांच्यावरती भरपूर प्रेम होतं. अक्कलकोटचे राजा मालोजी राजांची सुटका झाल्याच्या नंतर खरं बघायला गेलं तर ह्यांना ज्या कामासाठी नेमलेलं ते पूर्ण झालेलं.
पण माधवराव विंचूरकरांनी अक्कलकोट सोडलं नाही, कारण अक्कलकोटात त्यांचे महाराज होते, अक्कलकोटात त्यांचं दैवत होतं. अहो एवढंच नाही तर हे अक्कलकोट राज्य सांभाळण्यासाठी म्हणून त्यांचे रिजंट म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून त्यांची नेमणूक जरी झाली असली तरी त्या महाराजांचे निस्सीम भक्त होते, हे त्यांचं तिथे पहिलं होतं. महाराज कधी कधी राजवाड्यात यायचे ना, त्याला मालोजी राजांच्या सिंहासनावरती जाऊन बसायचे. खरं बघायला गेलं तर रिजंट किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ह्या नात्याने विंचूरकरांनी त्याच्यावरती आक्षेप घ्यायला पाहिजे, पण ते महाराज होते, ते परब्रह्म होते. आपला एक मराठी राजा ज्याच्या सिंहासनावरती स्वामी महाराज जाऊन बसतायत म्हणजे निश्चितच ते शुभशकून असं ते समजायचे. इतर गावकऱ्यांना मात्र असं वाटायचं की राजाच्या सिंहासनावरती संन्यासी बसला म्हणजे आता ते राज्य गेलं, कायमचं खालसा झालं. पण माधवरावांना मात्र विश्वास होता, त्या अर्थी महाराज येऊन त्या सिंहासनावरती बसतायत म्हणजे त्या सिंहासनाचा शुभसंकेत आज ना उद्या आपल्याला येणार आहे. आणि तसंच झालं. काही दिवसांनी अक्कलकोटच्या राजांना त्या इंग्रज सरकारने सोडून दिले. ते पुन्हा अक्कलकोटात येऊन राज्य करू लागले. विंचूरकर सुद्धा तिथेच असायचे, त्यांनी अक्कलकोट सोडलंच नाही. भक्त म्हणजे चोळप्पांचा मुलगा अक्कलकोटच्या राजाने त्यांना मंजूर केलेलं वर्षासन हे घेण्यासाठी एकदा राजवाड्यात आलेला, त्याचं नाव कृष्णप्पा, त्याच्यावरती सुद्धा आपण एपिसोड केलेला आहे. आणि या कृष्णप्पाची जी काय थट्टा केली, त्याला सही करता येत नव्हती म्हणून त्याच्यावरती जरा संभ्रम आहे. काही स्वामी महाराजांच्या मूळ चरित्रामध्ये लिहिलेलं आहे की ती चेष्टा बर्वेनी केलेली आहे, तर काही स्वामी महाराजांच्या मूळ चरित्रातच ते विंचूरकरांनी चेष्टा केल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे नेमकी कोणी चेष्टा केली आणि नेमकंच कोणावर स्वामी महाराज चिडले याची जी ठोस नोंद काय नाहीये. असो भक्तगण, त्या दादासाहेब विंचूरकरांच्या बद्दल आपण आता तुर्तास एवढाच एपिसोड केलेला आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला जास्तीत जसजशी माहिती मिळेल तस तसं आपण इथे अपडेट करत राहू. तुर्तास त्या भाग्यवान माधवराव उर्फ दादासाहेब विंचूरकरांचं स्मरण करूया, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया. कारण स्वामी भक्तांचं स्मरण करणं म्हणजे स्वामींचं स्मरण करण्यासारखंच आहे. आणि एवढंच नाही, ते जेव्हा आपण स्मरण करत असतो तेव्हा अक्कलकोटात एका बाजूला माधवराव उभे आहेत, एका बाजूला स्वामी महाराज बसलेले आहेत आणि त्याच्यातच त्याच दरबारामध्ये आपण सुद्धा उभे आहोत असाच काहीसा आपल्याला भास होतो. त्यामुळे त्या सर्वांचं स्मरण करूया. त्यावेळेला नेमकं कसे काय प्रसंग घडले असतील त्याचं स्मरण करूया, ते अनुभवूया आणि महाराजांना मनसोक्तपणे नेहमीप्रमाणे म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.